Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. देवनगर तांडा येथील कैलासवासी धनु थावरा राठोड मिठू महाराज यांच्या कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांच्याकडून एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील मौजे कोंडदेवनगर तांडा येथील कैलासवासी ह भ प धनु थावरा राठोड मिठू महाराज यांचे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निधन झाले असल्याने भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोंडदेवनगर तांडा येथे जाऊन राठोड कुटुंबियाचे सांत्वन केले व त्या कुटुंबास एकावन्न हजार रुपयाची आर्थिक आर्थिक मदत दिली. दादाराव पाटील ढगे यांनी राठोड परिवाराला सामाजिक भावनेतून आर्थिक मदत केल्याबद्दल कोंडदेवनगर तांडा येथील नागरिकांनी दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानले. यावेळी उपस्थित असलेले जीवन नायक, गोविंद ढगे चिदगिरीकर, Deccan Savera chief editor Hyderabad, advocate Mohammed Raisuddin, Dilip Jadhav, Jayant Rathod, Shrinivas Rathod, Rajkumar Jadhav, Pralhad Jadhav chairman, Madan Jadhav, Sangha Jadhav, Sandeep Jadhav, Sundarbai Dhanu Rathod, Anil Jadhav यांच्यासह कोंडदेवनगर तांडा येथील अनेक नागरिक उपस्थित होते. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
धनु थावरा राठोड यांचं दुःखद निधन झाल्याबद्दल राठोड परिवार यांच्यावर दुःख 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 सावरण्यासाठी ढगे पाटील इथं आलेले आहेत. आम्हाला आर्थिक मदत केले. यांचा आज आजपर्यंत कोणी असं दुःखी दुःखामध्ये कोणी राजकीय कोणी न न येता ढगे पाटील आमच्या आम्हाला येऊन मदत केलेली आहे एकावन्न हजार, त्याच्या धन्यवाद मानतो. आमच्या दुःखामध्ये, राठोड परिवाराच्या दुःखामध्ये ढगे पाटील आतापर्यंत आता आम्हाला आर्थिक मदत दिलेली आहे, त्यांचा आम्ही आभार मानतो.
त्यांचं निधन क- कशामुळे झालं?
यांचा निधन दुःखद निधन म्हणजे अटॅक अटॅक आला होता आणि त्यांचा निधन झालेला आहे. या गावीच घरीच दवाखान्यामध्ये गेला आणि दवाखान्यात चढतानाच त्यांचा अटॅक येऊन मृत्यू झालेला आहे.
पहिले कुठं गेलते काय?
नाही नाही कुठंच जात गेलं नाही. आणि आम्हाला एकावन्न हजारची आर्थिक मदत केली. राठोड परिवारांतर्फे त्या दुःखामध्ये दुःख सावरण्यासाठी आर्थिक मदत म्हणून एकावन्न हजार रुपये दिलेत. आम्ही ढगे पाटलांचा आभारी आहोत.
मौजे कोंडदेवनगर या गावामध्ये मागच्या एक वर्षापासून मी ड्युटी करतो. एकंदरीत माझ्या सेवेच्या काळामध्ये मी अनेक ठिकाणी तांड्यावर तांड्यावर वाडीवर, वस्तीवर काम केलेलं आहे आणि तिथं वस्तीवर काय तांड्यावर काम करत असताना अनेक वेळा हा जो अंत्यविधीचा कार्यक्रम मी अनुभवलेला आहे. पण एकमेव असं एक गाव दिसलं मला की या ठिकाणी अंत्यविधीला आलेल्या पाहुण्यांना आणि त्या घराला सावरण्यासाठी दादाराव पाटील पाटील ढगे यांनी इथं येऊन त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांच्या दुःखामध्ये त्यांच्या भावना व्यक्त करून त्यांना समाधान देण्यासाठी आणि विशेषतः आजच्या काळामध्ये कुणी कुणाला आर्थिक मदत करायला तयार नाही, तरी पण ढगे पाटलांनी या ठिकाणी येऊन त्या घराला सावरण्यासाठी एकावन्न हजाराची आर्थिक मदत केलेली आहे. त्याबद्दल गावाच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो.